Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
ईश्वरपुरात आमदार जयंतराव पाटील यांनी भाजपला धक्का दिलाय. भाजपचे माजी नगरसेवक LN Shah यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलाय. ईश्वरपूर शहराचा विकास आमदार जयंतराव पाटीलच करू शकतात असे सांगत LN Shah यांनी आमदार जयंतराव पाटील यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. ईश्वरपुरात आमदार जयंतराव पाटील यांनी भाजपला धक्का दिला आहे. भाजपचे माजी नगरसेवक LN Shah यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. ईश्वरपूर शहराचा विकास आमदार जयंतराव पाटीलच करू शकतात असे सांगत LN Shah यांनी आमदार जयंतराव पाटील यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. बघूया यावेळी आमदार जयंतराव पाटील नेमके काय म्हणाले.
LN Shah Shetji यांचा भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आज प्रवेश होतोय. त्यांचं मी मनपूर्वक पक्षामध्ये स्वागत करतो. निवडणूक आली की आम्हाला LN शहांची आठवण यायची आणि आम्ही त्यांना बोलवायचो आणि म्हणायचो, शेठजी यावेळी आमच्याबरोबर राहायला पाहिजे. ते म्हणाले, मी मनाने तुमच्याच बरोबर आहे, पण मी आता त्या बाजूला आहे, मी काय येणार नाही. असं मला वाटतं एक 15-20 वर्ष चालू होतं. आज मला मनापासून आनंद आहे की रमेश पोरवालांच्या बरोबर 1984 साली मी कारखान्याचा अध्यक्ष झालो.
85ला आपले प्रचारकच होते.
त्यावेळी 84 साली मला त्यांनी हार घातला. रमेश पोरवाल 85ला इलेक्शनला उभे राहिले, त्यावेळी रमेश पोरवालांचा हिरिरीनं त्यांनी प्रचार केला आणि इतका जिव्हाळा आपल्या पक्षाच्या सगळ्याच मान्यवरांच्यावर होता. आज मधला मोठा गॅप झाला, पण आज देर से आये लेकिन दुरुस्त आये अशी एक हिंदीत म्हण आहे. तसं आज एल एन शाह शेटजींना पुन्हा आपल्या सगळ्यांच्या बरोबर येऊन याची मानसिकता तयार झाली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इस्लामपूरचे, उरण ईश्वरपूरचे अनेक प्रश्न आहेत. विशेषतः गांधी चौकाचा जो सगळा परिसर आहे त्या परिसरात ट्रॅफिक ही सगळ्यात मोठी समस्या असेल. आता या शहरात पाण्याचे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, जे प्रश्न 14-15 साली सोडवण्याच्या सगळ्या उपाययोजना आम्ही केल्या. या शहरात भुयारी गटाराची योजना आपण मंजूर केली. 24 तास पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा प्रस्ताव पाठवून तोही मान्यता झाली. रस्त्यासाठी वेगळे पैसे मागितले. कल्पना एकच होती की सगळं काम सायमल्टेनियसली व्हावं आणि लगेच मागणं डांबरीकरण होऊन रस्ते नागरिकांना फारसा त्रास होऊ नये. पण त्यानंतर सरकार गेलं, नव्याने या शहराची देखील जबाबदारी आपण दुसऱ्या लोकांच्यावर दिली आणि मग या सगळ्या योजना अडकल्या, थांबल्या, आजही पुऱ्या नाही. त्याचं मला मनापासून वैषम्य वाटतं. आज कोणीतरी मंत्री म्हटले की निवडून द्या, आम्ही भुयारी गटर करतो, 24 तास पाणी या शहराला देतो. अरे मग 9 वर्ष काय करत होता? <laughs> 9 वर्ष झाली तुम्ही या शहराच्या प्रश्नांकडे लक्ष नाही दिलं आणि आता मतं पाहिजेत म्हणून आपण जर कोणाला तरी आश्वासित करत असाल तर या शहराला माहिती आहे की उरण नाव लावण्यासाठी उपोषण आमच्या बाळासाहेब पाटील पोलीस पाटलांनी केलं. त्यावेळी त्यांनी त्यांना जाऊन सांगितलं, काय अडचण नाही, उद्या सकाळीच विषय संपवतो, उद्या निर्णय करून टाकू. दुसरे मंत्री आले, ते म्हटले मंगळवारी कॅबिनेट आहे, विषयच नाही, तुम्ही काही चिंताच करू नका, हे दे रे माझ्याबरोबर देतो, निर्णय करू आपण. झालं नाही. केंद्र सरकारने ईश्वरपूरच केलं. आता त्यानंतर निवडणूक आहेत म्हणून गडबडीने एक गॅझेट तयार करून त्याला उरण ईश्वरपूर हे जोडून सरकारच्या अधिकारात इथं जे निर्णय होता, केंद्राचा निर्णय झाला इस्लामपूर काढून, उरण इस्लामपूर काढून ईश्वरपूर करायचा. पण इथं त्यांच्या हातात होतं, निवडणूक आहे, इथले आमचे काही मान्यवर गेले असतील सहकारी, आता तोंड देता येणार नाही उरणातल्या लोकांना, काही करून गॅझेट काढा. मग उरण ईश्वरपूर हे गॅझेट झालं.
राज्य सरकारने काढलं हे निवडणुकीसाठी. आमचा आग्रह काय होता तर या गावाची ओळख केंद्र सरकारच्या नकाशात उरण ईश्वरपूर व्हायला पिन कोड पोस्टाचा जो असतो तो पण उरण ईश्वरपूर झाला पाहिजे.
माननीय जयंतरावजी पाटील यांच्याबरोबर 84 पासून मी त्यांच्या घरातच होतो. आज मी दुसऱ्या घरातलं पुन्हा त्या माझ्या जुन्या घरात यायला लागलोय. साहेब, या इस्लामपूरला बापूंच्या निधनानंतर बापूच्या पार्टीत बापूंच्या बरोबर आम्ही काम केलंय. त्याच्यानंतर बापूंच्या निधनानंतर एक कुशल नेतृत्व आपल्या तालुक्यात आल्यानंतर पहिलं ते चेअरमन झाल्यावर कारखान्याचे त्या हिरवळीवर हार घालायला मी आणि रमेश पोरवाल पहिला हार घालायला त्यांच्या गळ्यात आम्हीच होतो. त्यामुळे आम्ही आता काही दुसऱ्या घरात आलोय असं काय नाही, आमच्या घरातच आम्ही पुन्हा आलोय. त्यामुळे असं काय आम्हाला वाईट वाटत नाही. जुनं घर सोडलं, पुन्हा गेलेलो नव्या घरात. वाद नव्हते साहेबांच्या बरोबर कधी नाही. आमचे जागेचे वाद झाले पण कधी नाही. साहेबांनी मला प्रयत्न केला, प्रत्येक इलेक्शनला मला त्यांनी सांगितलं की तुम्ही या आमच्याकडे, तुम्ही या ह्याच्यात कशाला राहताय, या या प्रत्येक वेळा सांगितलं. पण आम्ही म्हटलं नाही, ज्या पार्टीची आपण आहे आता विजय भाऊ इकडे, अशोकदादा इकडे गेले, आम्ही अशोकदादा बरोबर गेलो. पार्टीत ह्याच होतो पण अशोकदादा बरोबर गेलो. अशोकदादावर आमचं प्रेम होतं, त्यांच्या बरोबर आम्ही कायम राहिलो. काल महेश त्यांनी प्रवेश केल्यानंतर आनंद वाटला की ते सुद्धा आपल्या जुन्या घरातच यायला लागले. सगळे आम्ही त्याला राजाराम बापू पाटील घराण्याबरोबरच असलेली माणसं आहे. आम्ही काही दुसरीकडनं आलेलो नाही. फक्त गावचा विकास कोण करू शकतं तर जयंत पाटलांच्या निधीतनच होऊ शकतो. याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलाय. काय स्वार्थ नाही आमचा, काय नाही, आम्ही स्वार्थासाठी काम केलं नाही. इस्लामपूरच्या जनतेच्या चांगल्या कामासाठी की लोकांना चांगली सेवा मिळावी ह्यासाठी आम्ही आता हा निर्णय घेतलाय की आपण सुद्धा ह्या पार्टीत गेल्याशिवाय इस्लामपूरचा विकास होणार नाही.
Geo Marathi, ते धडक ते धडक.